अत्याचार पीडित पाच वर्षाच्या चिमुकलीची उपचाराअभावी हेळसांड झाल्याप्रकरणी maharashtra TV twenty four ने केलेल्या पाठपुराव्याची दखल घेत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह यांनी तेरा मार्चला मोठी कारवाई केली. एटापल्ली तालुक्यातील अतिदुर्गम जारावंडीत कार्यरत तीन मानसेवी डॉक्टरांना त्यांनी निलंबित केले. तर जारावंडीत पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी राहावा यासाठी तेथे नियुक्त असलेले वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लोकेश कुमार कोटेवार यांच्याकडील जिल्हा हिवताप अधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार काढून घेण्यासाठी उपसंचालकांकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. एटापल्ली तालुक्यातील जारावंडी येथे पाच वर्षाच्या बालिकेशी आरोग्य केंद्राच्या शिपायाने कुकर्म केल्याचा घृणास्पद प्रकार नऊ मार्चला समोर आला होता. पीडितेला घेऊन नातेवाईक जारावंडी आरोग्य केंद्रात गेले असता तेथे एकही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हता. त्यामुळे त्यांना पेंढरी गाठावे लागले. पेंढरीतील आरोग्य केंद्रात प्रथमोपचार करून त्यांनी नंतर गडचिरोली गाठले. प्रकृती अत्यवस्थ झाल्याने पीडितेला Nagpur ला हलवावे लागले. दरम्यान या प्रकरणानंतर अतिदुर्गम भागातील आरोग्य सेवेची विदारक स्थिती चव्हाट्यावर आली आहे. अकरा मार्चला मोर्चा काढून संतप्त नागरिकांनी आरोग्य केंद्रास टाळे लावले होते. बारा मार्चला खुद्द जिल्हा परिषद सीईओ आयुषी सिंह यांनी तेथे भेट देऊन स्थानिकांना विश्वास देत कुलूप उघडले व आरोग्य सेवा पूर्ववत केली. त्यानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दावल साळवे यांच्याकडून अहवाल मागवला. त्यानंतर जारावंडी येथे मानसेवी वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्त असलेले डॉक्टर अर्चना हिरेखन, डॉक्टर जागृती गावडे व डॉक्टर राकेश हिरेखन यांची सेवा समाप्ती करण्याचे आदेश आयुषी सिंह यांनी जारी केले. मुख्यालयी गैरहजर राहून पीडितेवर उपचारात हलगर्जी केल्याचा या सर्वांवर ठपका आहे. यासोबतच डॉक्टर राकेश हिरेखन यांच्यावर नागरिकांना उद्धट वागणूक देत असल्याचाही आरोप आहे. या कारवाईने आरोग्य विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे. maharashtra TV twenty four साठी मुकेश कावळे, गडचिरोली.